आणि गुलालाचे मानकरीच्या मोसोबा प्रसन्न तेजस अशोक भंडारी गांधारी कल्याण ही बिंजोरचे गुलालाचे मानकरी शंभर इनाम.
आणि नाथशेठ फडके विगर पनवेलचा महबूब
बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.
झाल्याबद्दल समालोचन करताना दोनशे रुपयाचा इनाम. धन्यवाद.
अभिनंदन नाथाशेठ.
गाडी सुटली बघा, बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली, कृपया लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, कशी लढत आहे बघा. आणि आत्ताची शरद पेंडिंग ठेवली, आत्ताची शरद बघा पेंडिंग बघायला गर्दी करू नका, आमच्या वरिष्ठ आहेत तिथं, स्टेजवरती कोणी चढू नका, खालीच थांबा.
काटा कीर लढत झाली, सुंदर गाड्या पळाला मैदानाच्या आतमध्ये. इकडं बादल सोबत पळाला मेहरबान आणि तिकडनं उजवीनं पळाला आदत आदत सर्जा आणि तिकडं सर्जा सोबत पक्ष पाहिलेला बघूया. निकाल लवकरच आपल्यापर्यंत पोहोचेल. निकाल आणि निकाल.
कोण होते मानकरी
शेवटची ट्रॉफी देखील शेवटची बघा.
गाडी आले मागून, गाडी आले, लक्ष द्या. अहो पाठीच्या आतमध्ये जाऊ नका, कोणी मोकले करा पाठी.